ಎರಡು ಲೀಟರ್ ನೀರಿನ ಬಾಟ್ಲಿ. ನೀರ್ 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 ಅಂದ್ರೆ ಪಾನಿ, ಪಾನಿ ಅಂದ್ರೆ ನೀರು.
इकडचं बघा वातावरण, तिकडं बघा. हा के नाके गाईज गुड मॉर्निंग, नमस्ते आणि जय श्रीराम. तर आता नाही का माझ्या मैत्रिणीचा आणि मोठ्या पप्पाचं नाही का हे म्हणजे देवदेव आहे, तर देव देवदेवला चाललोय मी, माझी बहीण आणि ही जी भाकरी करत होती ना ती वाली, ही वाली. <laughs> तिचं नाव सुनीता आहे आणि हे तिचा मुलगा आहे छोटा, हे गले, आणि हे माझा दादा. अय <laughs> काय रे टकली बघ कसं बघते हा. बाय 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 करतो, बाय करतो. आता आम्ही चाललोय, आता आत्ताशी निघालो गावावरून, अजून काही फिक्स नव्हतं कुणाला कुठं जायचं, काहीच फिक्स नव्हतं, पण आताशी निघालो, दादासोबत चालली मी. काय काय
भारी काढण्याचे.
हे बघा आमचं गाव आहे हे. माझी बहीण सांगते हे हे दाखव ते दाखव, ती गायडन्स देते मला. काय हे बघा नखरे, एक एकट्याला एक सीट. आता डायरेक्टली नाही का जाता जाता भेटतो तुम्हाला, डायरेक्ट दाखवतो नाही का तिकडं जिथं चाललोय ना आम्ही तिकडचं पूर्ण दाखवते तुम्हाला. कारण नाही का माझं इथे नेटवर्कचा पण इश्यू आहे, म्हणून नाही का पाच दिवस काही व्हिडिओ टाकले नाही मी. तर अजून एक व्हिडिओ नाही का माझा एडिट करायचा राहिला, एक व्हिडिओ एडिट करू मग तो टाकून मग हा टाकणार मग व्हिडिओ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. जरा का.
थोडा वर करतोय, मार खाल्ला
हा
टकल्या.
ठीक आहे ठीक आहे. मध्ये गाण्यावाला मारो.
अय पिलू पिलू ए पिलू ए पिली.
हा हे पण थोड्या वया तर करले तोच.
सगळं बघा कागद काढू काढून टाकले त्याने.
हा
लय मस्ती करतोय, कधीपासून लय मस्ती करायला लागलाय. आता शिक नाही का आतले गोविंद होतो, बाहेरचे बेत जात चालला होतो देवाला.
होना नको कर रे तो.
अय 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 नाकी बाय कर बाय कर बाय कर.
हा काय हा हा हा
बाबार मुंडो कोणतं का आता? एवढी एवढी का एवढी का बाबार मुंडो कुस बो.
ठीक आहे ठीक आहे. ओरड ओरड घाल रे ते दिन असं हो ना.
अय
बाटली तुम्हाला बा.
ओलटा देणे कुयर. अय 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 कोई आता आम्ही नाही का खायला आलो, हिला भूक लागली, खायला आलो आम्ही इथं.
हा मग मग ನೀರಿನ ಬಾಟ್ಲಿ ತೊಂಬರ್ರಿ. ಎರಡು ಲೀಟರ್ ನೀರಿನ ಬಾಟ್ಲಿ ತೊಂಬರ್ರಿ.
काय काय
ಎರಡು ಲೀಟರ್ ನೀರಿನ ಬಾಟ್ಲಿ. ನೀರ್ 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 ಅಂದ್ರೆ ಪಾನಿ, ಪಾನಿ ಅಂದ್ರೆ ನೀರ್.
<laughs> इथं नीरला पाणी बोलतात.
हा ನೀರ್ म्हणजे पाणी.
हा अय टकल्या उलटा दे कुये गे जोर
कोंबडा स्टाईल.
बू बू चावच.
हा लाव लाव.
अय अय ह्याच्या भाषेमध्ये पाणीला बू म्हणतात. हा
हम्म
बू. आता खातो आणि भेटतो तुम्हाला. काय चावस काय चावस काय चाव बू चावच बू चावच.
काय पोरान काय करू?
हा थांब बू लावस. अय लहान बघा कसं तोंड. माझं ना पुढचा जो कॅमेरा आहे ना तो फुटलाय नाही का एकदम, म्हणून नाही का व्हिडिओ चांगला येत नाही बघा. काहीच की पुढचा कॅमेरा फुटलाय म्हणून नाही का व्हिडिओ येत नाहीये. आईस्क्रीम खायला लागलाय हा खो. पूर्ण पूर्ण घाण झालाय, मला पण घाण करायला आता. बाय करतो बिल बाय करतो. आईस्क्रीम खाण्यात बिझी येतो, आईस्क्रीम आईस्क्रीम मध्ये बिझी आहे.
जायच्या अगोदर ह्या देवाला नाही का यावं लागतं. नक्की चल जो माय बडक हटांग मुंड धरायला यायचं. जो इकडचं बघा वातावरण, तिकडं बघा हात पंप आहे त्याला. नाकी
चक्कर.
अय अय ह्या देवापाशी यावंच लागतं नाही का. हे मंदिर आहे. चल चल नाच नाच ये बू नाच नाच रे. टांगबळे टांगबळे. हँडपंप बघितलाय का बघा, हवाला हँडपंप बघा कसं आहे. पाय खूप जळतात आहेत. हँडपंप बघा हा कसा आहे.
मी चांगलं.
हँडपंप बघा पहिल्याच्या काळातलं एकदम. आता पण तसंच आहे, पहिले दुसरं होतं.
चलो पार पाहिलं.
बघा अय काय गो पुढे जायचं त्याला म्हणून नखरे करायला लागलाय. बेस
ए आग ना जाणं आता उभा राहा, आता उभा
खूप नखरे यायचे. आलोय आता आम्ही नाही का जवळच. हे गाणावर कॉपीराइट पडवणी आता व्हिडिओ काढणं पडत न तो नी व्हॉइस नी हे करणं पडत, कॉपीराइट पडत.
लार
खूप नखरे बघा. काय रे अय काय गो बुप बुप यायची.
बाटर वतर
अय अय
ओय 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 आता बस दस किलो
बाजू यायचं आहे रेणी बाई.
काय हा इथे ही रेणी बाहेर पुरली बाजू पुरली बाजू कुई बाहेर.
उई वा काय टकली कायच कायच बाई चार्जिंग छे बाई मोबाईल.
आहे ना त्याच्यामध्ये नाही का मी माझा फोन स्विच ऑफ पण झाला होता आणि वरून एका जिथं मी जात होते नाही का तिथं एरिया नाही का तो म्हणजे देवाच्या साईडचा ते दाखवणं नाही का अलाउड नाही आहे, म्हणून नाही का तिकडे जाऊन मी नाही काय क्लि क्लिप पण नाही घेतले. आणि वरून माझा फोन पण डेड झाला होता, नाही दुसऱ्याच्या फोनमध्ये घेतला असता पण म्हणले की नाही घेतलं फोटो व्हिडिओ काय घ्यायचं नसतं, म्हणून मी घेतला पण नाही. तेवढ्यावरच व्हिडिओ नाही का एंड केला आहे मी. आणि तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी आता सोलापूरमध्ये आले माझ्या मावशीकडे, तर तो व्हिडिओ मी एडिट करून टाकते आता. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.